कर ना. वडील लय हुशार. वडील म्हणले, ए करणं होत असलं तर कर, नाही तर उठ निघ इथून. म्हणलं चॅलेंज चॅलेंज करता? आणि एक वाक्य लिहून घ्या, नको त्या आयऱ्या गैऱ्याची चॅलेंज ॲक्सेप्ट करण्यापेक्षा आपल्या बापाची चॅलेंज ॲक्सेप्ट करा, आयुष्यात यश मिळतं. म्हणजे बाप म्हणला म्हणून कीर्तनकार झाला. आणि मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यातला maharaj आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे समर वॅकेशन. आमच्या गावाकडे समर वॅकेशन म्हणलं की काय गोष्ट होती माहिती का? चलती झाडे पाहूया मामाच्या गावाला. आणि त्यातली एक ओळ लय आवडायची मला, मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळ्या शिकरण. खानदेशमध्ये आहे का अशी एखादी मामी रोज पोळ्या खाऊ घालणारी? आमच्या मराठवाड्यात मामीनं लेकराला भाच्याला बघितलं की तिचा डायलॉग ठरलेला असायचा, आलं हे दलिंदर, ह्याला का घरी खायला भेटत नाही का काय, ह्याच्या नादानं माझे लेकरं बिघडले. आ मग तुझे लेकरं त्यांच्या मामाच्या गावाला जाऊ दे, पण आम्हाला आमच्या मामाचं गाव पाहू दे ना. मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मामाच्या गावाला नाही गेलो. उन्हाळ्याच्या सुट्ट्यात कट्ट्यावर बसून शिट्ट्या मारत आयुष्याची थट्टा करण्यापेक्षा बापाची चॅलेंज ॲक्सेप्ट करून कीर्तनाचा फेटा बांधणारा हा पोट्टा महाराष्ट्रभर kirtan करत फिरायला लागला, फक्त बापाच्या चॅलेंजमुळं. महाराष्ट्रभर फिरलो. झी टॉकीजला माझा एपिसोड लागला साहेब, संध्याकाळी सहा वाजता माझा एपिसोड लागणार होता. अहो विचार करा, दहा वर्षापूर्वी माझ्या घरात टीव्ही, अहो घरच नव्हतं. आज टीव्हीवर पोरग येणार, वर्तमानपत्रात बातमी आली तर लोक त्याचं कात्रण काढून स्वतःच्या नावाला अंडरलाईन करून चिटकून ठेवतात. आज पोरग टीव्हीवर दिसणार आहे, दोन तास दिसणार आहे, जी सारख्या नेटवर्कवर दिसणार आहे. किती मोठा आनंद. गावात माझं बॅनर लागलं, माझ्या घरापासून दीड किलोमीटरच्या अंतरावर बॅनर होतं. माझे वडील दिवसभर बॅनरच्या भोवती होते, घरून जाताना माझ्याकडूनच पाचशे रुपये घेऊन गेले. कशाला? बॅनर पशी उभा राहून सगळ्याला चहा पाजला माझ्या वडिलांनी. आणि माझे वडील एवढे हुशार, ज्या हॉटेलवर बॅनर लावलंय त्या हॉटेलमध्ये बसून चहा नाही पाजला, त्याच्या समोरच्या हॉटेलमध्ये बसून चहा पाजला. म्हणजे असा सुरकून पेलं की म्हणायचं आपलंय बरं. हा दिवसभर फिरले, सहा वाजता अख्ख्या गावात माझ्या वडिलाचा डायलॉग होता, टीव्ही लावाज, टीव्ही लावा, ओ टीव्ही लावाज. का? पोरग टीव्हीवर आलंय. माझ्या वडिलाचा मित्र म्हणला आमची टीव्ही बंद आहे, अरे नवी घे पण तू लाव. एक जण म्हणला बॅलन्स संपलाय, मी रिचार्ज मारतो पण तू टीव्ही लाव. का? पोरग टीव्हीवर यायलाय. संध्याकाळी सहा वाजले, काटा आलाय माझ्या अंगावर. संध्याकाळी सहा वाजले, वडील आले, सोप्यावर बसले, माझी एंट्री झाली. एंट्री झाल्याबरोबर मी स्टेजवर आलो, कॅमेरा माझ्यावर झूम झाला, क्लोजअपमध्ये कॅमेरा आला, माझ्या छातीवर असं नाव आलं. माझ्या बापाला वाचता येत नाही, माझ्या आईला वाचता येत नाही. माझा बाप माझ्या आईकडे बघून म्हणतोय, ए पोराचं नाव टीव्हीवर आलं. आणि माझी आई म्हणते, गप्पा मला दिसेना का? वाचता तर दोघाला येत नाही, दोघालाही वाचता येत नाही. आनंद टिपला. वडिलाच्या डोक्यात काय आलं माहित नाही प्रताप भाऊ. माझे वडील उठले, देवघरात गेले, देवघरातून माझ्या वडिलांनी पंचीपाळ आणला, हळद कुंकू आणलं. माझे वडील टी व्ही जवळ गेले, गळ्यात रुमाल होता तो रुमाल काढला. माझ्या वडिलांनी टी व्ही असा पुसला, टी व्हीला हळद कुंकू लावलं. वडील आले, टी व्ही समोर kirtan ऐकत बसले. संध्याकाळी जेवण करताना डायनिंग टेबलवर मी माझ्या वडिलांना विचारलं, बाबा अहो आपला टी व्ही नवा नाही, आज दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मी पूजन नाही, तरी जुन्या टी व्हीला तुम्ही हळद कुंकू का लावला? आणि माझ्या बापानं उत्तर दिलं, जाऊ दे ना, लावलं सोड. म्हणलं मला ऐका सांगा का लावलं? आणि माझे वडील बोलून गेले, येड्या ह्या डबड्यात आतापर्यंत दुसरा हिरो बघितला, आज माझा हिरो डबड्यात गेला म्हणून डबड्याला हळद कुंकू लावलं. त्या दिवशी मी माझ्या डायरीत एक वाक्य लिहून ठेवलंय. काय वाक्य आहे? की माझ्या बापासाठी जर मी हिरो असेल ना तर मी मरेपर्यंत माझ्या आयुष्याचा हिरो माझा बाप असला पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवा. बापासाठी यशस्वी व्हायचं काहीच नाही. मागच्या मागच्या महिन्यात लातूरला दयानंद सभागृहात कार्यक्रम केला, सहा पी एस आय लोकांचा सत्कार, सत्कार माझ्या हातानं. आता पी एस आयचा सत्कार मी करायलोय. माझा एकच डायलॉग होता, ओळख राहू द्या, जॉईन झाल्यास कुठं गाडी बिडी अडविली तर तेवढी सोडवून द्या, दुसरा काय आपला फायदा आहे, एवढंच फक्त लक्ष ठेवा, एवढंच. एक लामजण्या नावाच्या गावातली मुलगी पी एस आय झाली. अडाणी घरातला बाप, अडाणी शेतकरी घरातली पोरगी, सगळ्या कुटुंबाचा सत्कार झाला साहेब. आता मुलीच्या गळ्यात हार कसा टाकावा म्हणून मी तो हार घेतला आणि तिच्या बापाच्या गळ्यात टाकला. टेबलवर दुसरा हार होता, इतका भोळा बाप होता ना, त्यानं तो हार उचलला आणि माझ्या गळ्यात टाकला. सत्कार सोहळा झाला, स्टेजवरून पोरगी खाली उतरत होती, पोरीनं सेकहँड केला, तिच्या भावानं सेकहँड केला, स्टेजवरच्या सगळ्या लोकांनी सेकहँड केला. त्या अडाणी बापाच्या लक्षात आलं, सत्कार झाल्याच्या नंतर हातात हात द्यावा लागतो. त्यानं माझ्या हातात हात दिला, बाजूच्याच्या हातात हात दिला, सगळ्याच्या हातात हात दिला. पलीकडून एक पोरगा ट्रे घेऊन येत होता, ट्रे घेऊन दुसऱ्या सत्काराचा. इतका भोळा बाप होता ना, त्यानं ट्रे हातात असलेल्या पोराचा हात घेतला आणि स्वतःच्या कपाळाला लावला. आपल्या बापाचा हा भोळेपणा आपल्याला स्टेजवर एक दिवस मिरवायचा आहे, म्हणून आयुष्यात यशस्वी व्हायचंय, बाकी काही कारण. म्हणून लक्षात ठेवा, यश मिळवायचंय म्हणजे मिळवायचंय, मिळवायचंय म्हणजे मिळवायचंय. का यांची स्वप्न आपल्याला पूर्ण. आणि प्रतिकूल परिस्थितीचं रडगाणं करू नका. आज तरी तुमच्या पाठीमागं गुलाबराव पाटील साहेबांसारखं हे फाउंडेशन उभं आहे. साहेबांचा संघर्ष मला सांगायची गरज नाही. साहेब भाषणात सांगतात, एक टपरीवाला मंत्रिपदापर्यंत जाऊन पोहोचू शकतो. हे संघर्षाचं मुहूर्त उदाहरण आहे तुमच्या. संघर्षाला घाबरायचं नाही, आणि ज्याच्या वाट्याला संघर्ष येत नाही ना त्याच्या जगण्याला काही अर्थ नाही साहेब. हा, सॉक्रेटिस नावाचा तत्ववेत्ता सांगतो, ही नियती त्याच माणसावर संकट देते ज्या माणसामध्ये ती पेलण्याची क्षमता जास्त असते. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. नाही तर एवढूस संकट आलं आणि तेवढूस संकट आलं, काही नाही. संकटात तू एक असाही. पूजा भडांगे नावाची आमची कवयित्री आहे साहेब, ती असं लिहिते, संकटात तू एक असाही, स्वागताला मीच आहे. नीट आहे का?
संकटा तू ये कसाही, स्वागताला मीच आहे, तू बिलिंदर मान्य पण मी तुझ्याहून नीच आहे. हे जोपर्यंत आम्ही संकटाला दाखवणार नाहीत ना तोपर्यंत यश मिळणार नाही. म्हणून संकट आलं घाबरायचं नाही, कमी टक्के आले घाबरायचं नाही, जास्त टक्के आले म्हणजे हुरळून जायचं नाही. या चार पाच गोष्टी जरी तुम्ही लक्षात ठेवल्या ना तरी मला वाटतं या कार्यक्रमाचं सार्थकीकरण आहे. साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही गोरगरीब घरांच्या घरी जाऊन अन्नदान देताय. शंभर लोक उपाशी राहत असतील तर त्यांच्या घरापर्यंत टिफिन जातोय. आम्हाला भजनामध्ये आम्ही म्हणायचो, कभी प्यासे को पाणी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. अरे अमृत देऊन उपयोग नाही, ज्याला खरंच तहान लागली ना त्याला घोटभर पाणी जरी दिलं ना तर जगातलं सगळ्यात मोठं पुण्य तुम्हाला लाभल्याशिवाय राहत नाही. ह्या साध्या साध्या गोष्टीत बोलण्यासारखा बराच मोठा विषय. आपण या निमित्तानं मला बोलवलं, या निमित्तानं तुम्ही माझा सत्कार केला, या निमित्तानं तुम्ही माझा सन्मान केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार आहेतच. आपल्याला यशस्वीची आहे ना वेळ, मला सांगा, अ, बोलू ना, नाही थांबायचं असलं थांबतो मी. यशस्वी व्हायचंय सगळ्यांना, बरोबर आहे. मला एवढा किस्सा सांगतो आणि थांबतो. थ्री इडियट्स नावाचा चित्रपट बघितला का? जरा पिक्चर बघायचा नाद आहे ना आपल्याला. थ्री इडियट्स बघितले पाहिजे बरं, पिक्चर बी बघितले पाहिजे. आपलं फक्त त्या पिक्चरमधून काय घ्यायचं आपल्यावर डिपेंड आहे. हां, त्या थ्री इडियट्स नावाच्या चित्रपटात एक डायलॉग आहे आमिर खानचा. तो म्हणतो, काबिल बनो, कामयाबी के पीछे मत भागो, काबिल बनो. हे आमच्या पोरांनी ऐकलं, पोरं काबिल बनले. कोणता काबिल बनले? आंधळा ऋतिक रोशन. मैं तेरे काबिल नहीं, तू मेरे काबिल नहीं. आंधळं उडू उडू फायटिंग करायले, ते आमचे आदर्श. मागं कबीर सिंग नावाचा चित्रपट रिलीज झाला, सगळेच पोरं दाड्या बिड्या वाढवून गॉगल बिगल लावून कबीर सिंग व्हा, शंभर टक्के कबीर सिंग व्हा, पण बेवडा कबीर सिंग होऊ नका, मेडिकल कॉलेजचा टॉपर कबीर सिंग व्हा. ही एक साधी गोष्ट तुमच्या लक्षात यावी. थ्री इडियट्स नावाच्या चित्रपटातली ती भूमिका मला आवडते. राजू रस्तोगी नावाचा पोरगा मेडिकलच्या त्या डीनच्या ऑफिसमधून खाली उडी मारतो, त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं आणि ते गाणं वाजतं, जाने नहीं देंगे हमें तुम्हें. ते दोस्त त्याला जातात, सगळे त्याला आणतात, ते इथं भेंडीचा भाव लिहायला जातो, बरोबर आहे. तो होशमध्ये येतो. आता शेवट सांगतो. होशमध्ये आल्याच्या नंतर त्याला सुट्टी होणार असते, व्हीलचेअरवर तो बसलेला असतो, तो बाहेर येतो, हॉस्पिटलमध्ये टॅक्सी येते आणि टॅक्सी आल्याबरोबर ती नर्स असं म्हणते, क्या टॅक्सी आपने बुलाई है? तो राजू म्हणतो, हाँ मैंने बुलाई है. फरहान म्हणतो, क्यों, तू भी चल रहा है मेरे साथ? तो म्हणतो, नहीं, जाते जाते तुझे तेरे घर पे ड्रॉप करूंगा और मैं इंटरव्यू के लिए जाऊंगा. क्यों, मैं क्यों नहीं जाऊंगा? तेव्हा तो तिकडून आमिर खानची क-, करीना काय ते करीना कपूर उभी असते, ती म्हणते, क्योंकि मुझे नहीं लगता ये लेटर पढ़ने के बाद तुम इंटरव्यू के लिए जा पाओगे. क्या है उस लेटर में? आंद्रे इस्तेवाल है, हंगरी से लेटर आया है, कोई अंग्रे इस्तेवाल है जो तुझे अपना असिस्टेंट बनाना चाहता है, तेरे तस्वीर देखकर वो पगला गया है, कहता है कि स्टाइपेंड भी देगा, पेमेंट भी देगा.
त्या फरहान नावाच्या पोराला आनंद होतो आणि त्या पोराच्या दुसऱ्या क्षणाला दुःख होतं. तो म्हणतो, अब्बू नहीं मानेंगे. जा जा अब्बू को मना, पचास साल बाद इसी हॉस्पिटल के किसी कोने में बेड पर लेटा हुआ होगा, तब सोचेगा हाथ में लेटर था, दरवाजे पे टैक्सी थी, अगर घर जाता और अब्बू से बात करता तो जिंदगी कुछ और होती. जा. सगळा प्रसंग माहिती आहे. इकडं बापानं घरी लॅपटॉप घेतलेला असतो, आईला आनंद असतो. बाप आईला विचारतो, क्या लगता है, पसंद आएगा जनाब को? इतक्यामध्ये दरवाजा वाजतो आणि दरवाजा वाजल्याबरोबर फरहान नावाचा पोरगा बापाला दिसतो. क्या हुआ, क्यों आए, आज तुम्हारा इंटरव्यू था. फरहान नावाचा पोरगा म्हणतो, नहीं अब्बू, मैं इंजीनियर नहीं बनना चाहता. अब्बू नहीं बनना चाहते? लोग क्या कहेंगे, कपूर साहब क्या कहेंगे, फाइनल ईयर में आकर छोड़ दिया कहेंगे. नहीं अब्बू, अगर बन भी गया ना तो बहुत खराब इंजीनियर बनूंगा अब्बू, मैं फोटोग्राफर बनना चाहता हूं अब्बू. वो रांचो अभी भी तुम्हारे दिमाग के साथ खेल रहा है, क्या चल रहा है, फिल्म देख कर आए हो, फिलोसॉफी मार रहे हो? तो म्हणतो, नहीं अब्बू, मैं आपको मनाना चाहता हूं. कपूर साहब क्या सोचते हैं, लोग क्या सोचते हैं, इससे मुझे फर्क नहीं पड़ता. आप क्या सोचते हो इससे मुझे फर्क पड़ता है, क्योंकि मेरे रूम में एसी लगाकर खुद गर्मी में कपूर साहब नहीं आप सोए थे अब्बू, इसीलिए मैं आपको मनाना चाहता हूं. बापाला राग येतो, आई म्हणते छोड़ दो, परेशान है बेचारा, खुदा न करे राजू जैसा कुछ गलत कर बैठा, बस अब बचा ही क्या है, कुछ बोल पड़ेगे तो कूद पड़ेगे जनाब. बाप राग राग जातो, सोप्यावर बसतो आणि फरहान नावाचा पोरगा बापाच्या समोर गुडघ्यावर बसतो. तुम्ही हजारदा पिक्चर पाहिला, ही गोष्ट नाही पाहिली तुम्ही. फरहान नावाचा पोरगा बापासमोर गुडघ्यावर बसतो आणि लक्षात ठेवा.